नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025. आज 25 जुलै रोजी मुंबई हायकोर्टामध्ये संच मान्यतेसंदर्भात जे काही सुनावण्या होत्या किंवा बदलीविरोधी ज्या याचिका होत्या त्या याचिकेवर आणि बदली समर्थक असणाऱ्या जेवढ्या याचिका होत्या त्या सर्वांची सुनावणी, एकत्रित सुनावणी सोमवारी 4 वाजता होणार आहे. त्यामुळं आज तरी काही कोर्टाने कोणता निर्णय घेतला नाही. ही सगळी सुनावणी सोमवारी 4 वाजता होईल. आज संवर्ग 2च्या याद्या प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इनवर त्या त्या जिल्ह्याच्या संवर्ग 2च्या ज्या बदल्या झालेल्या आहेत <clears throat> त्यांच्या याद्या प्रसिद्ध होत आहेत. जवळजवळ आता 15-20 जिल्ह्यांच्या याद्या बाहेर आलेल्या आहेत. काही संध्याकाळपर्यंत येतील आणि उद्याच्याला सगळ्या जिल्ह्यांच्या संवर्ग 2च्या बदल्या झाल्यानंतर ज्या रिक्त जागा राहणार आहेत किंवा रिक्त जागा होतील त्या रिक्त जागांची यादी अपलोड करण्यात येईल आणि साधारण सोमवारपासून संवर्ग 3ला बदली प्रक्रिया फॉर्म भरण्यासाठी, पसंतीक्रम भरण्यासाठी सुरू होईल. बदलीच्या बाबतीत सध्या तरी काही अडचण नाही किंवा बदली कुठेही थांबलेली नाही किंवा आजच्या सुनावणीसाठी बदल्यांची यादी, काही लोक म्हणत होते की आजची सुनावणी होती त्यामुळं बदल्यांची यादी लवकर येत नव्हती, ती नाही, ती प्रोसेस आहे. तेवढी प्रोसेस, तेवढा वेळ ही सिस्टीम घेत असते, त्यानुसारच ही बदल्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहेत. कोर्टातल्या याचिकेचा आणि या बदलीचा तसा काही संबंध नाही. जरी काय असलं तरी आपल्याला प्रशासन हे वेळोवेळी रितसर पत्रानुसार पत्राने कळवेल. तोपर्यंत कुणीही मनामध्ये शंका घेण्याचं कारण नाही आहे. ते जसं प्रशासन सांगतं आहे त्या पद्धतीने सूचना तंतोतंत पालन करायचं. आता संवर्ग 2च्या विषय जवळजवळ म्हणजे मिटलेला आहे. त्यांच्या पसंतीक्रम भरून आता याद्या बदल्या झाल्याच्या याद्या त्या लोकांना आता प्राप्त झालेल्या आहेत. त्या लोकांना कोणती शाळा भेटली हे सुद्धा माहीत झालेलं आहे. आता संवर्ग 3 आणि संवर्ग 4 आणि शेवटचा एक टप्पा, सातवा टप्पा, जो दुर्गम भागातल्या ज्या रिक्त जागा राहणार आहेत त्या भरण्यासाठी आता हे महत्त्वाचे दोन टप्पे राहिले आहेत, ज्यांच्यासाठी खरा GR आहे की या दुर्गम भागातल्या लोकांवर जो अन्याय होत होता, दुर्गम भागात काम करणाऱ्या शिक्षकांना सुगम सपाटीवर येण्यासाठी जो 27/2 मूळ GR आला होता तोच काही त्यात बदल करून हा GR आहे.
तर आता संवर्ग 3साठी बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, कोणकोणते जागा भेटणार, कोणत्या जागा दिसणार? तर संवर्ग 3ला जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहेत त्यांना रिक्त जागा, संवर्ग 2ने बदली झालेल्या ज्या रिक्त जागा आहेत त्या आणि बदलीपात्र शिक्षकांच्या जागा ह्या सगळ्या दिसणार आहेत. संवर्ग 3मध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षकांमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. जे संवर्ग 3मध्ये आणि फक्त 3मध्ये आहेत, त्यांनी पसंतीक्रम बदली हवी असेल तर त्यांनी पसंतीक्रम द्यायचे, त्यांना शाळा भेटून जाईल. जर समजा दिलेल्या पसंतीक्रमातनं शाळा नाही भेटली तर आहे ती शाळा राहील. पण जे शिक्षक संवर्ग 3मध्ये, संवर्ग 4मध्ये दोन्हीमध्ये आहेत आणि बदली हवी आहे, कारण त्यांना बदली करून घ्यावीच लागणार आहे. नाही आत्ता संवर्ग 3मधनं बदली केली तर संवर्ग 4मध्ये त्यांना फॉर्म भरावा लागेल, अन्यथा नाही तर ते शेवटच्या राऊंडमध्ये जातील. त्यामुळं त्यांनी शाळा भरताना व्यवस्थित शाळा भरून घ्या, अभ्यास करा आणि अभ्यास करून शाळा व्यवस्थित भरा. सगळ्यांना संवर्ग 3वाल्यांना खूप खूप शुभेच्छा आणि संवर्ग 2वाल्यांनाच अभिनंदन. धन्यवाद.